आज आपण बनवणार आहोत दहीवडे. नमस्कार, मी सोनम काटवटे, Satarchi Sugranच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण दहीवडे बनवणार आहोत. हे मस्त असे थंडगार दहीवडे उन्हाळ्यात खायला छान वाटतात. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अडीचशे ग्रॅम उडदाची डाळ स्वच्छ धुवून दोन तास इथे आपण भिजत ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर दोन तासांनी हे आपण मिक्सरला बारीक न पाणी घालता वाटून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण आता इथे चिंचेची चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी चिं इथं चिंच अडीचशे ग्रॅम भिजत ठेवले आहे गरम पाण्यामध्ये आणि गूळ घेतला आहे अडीचशे ग्रॅम गूळ आणि लाल तिखट, मिरेपूड आणि आपल्याला जिरेपूड लागणार आहे आणि चवीनुसार मीठ, इतकं सर्व साहित्य लागेल. इथे मी गॅसवर गॅस चालू करून ही सर्व चिंच आहे याच्यामध्ये या भांड्यामध्ये घालते आणि आपल्याला ही चिंच शिजवून घ्यायची आहे. हे बघा, याच्यातल्या बिया वगैरे मी वेगळ्या केलेल्या आहेत आणि गॅस चालू करून आता ही चिंच इथे शिजून द्या. याच्यात थोडं पाणी मी घालते. या बाजूला मी इथे पाणी घेतलं आहे. आपण एखादं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हिंग एक चमचा टाकायचा. पाणी तुम्ही अंदाजाने घेऊ शकता, असं काही नाही, जेवढे वडे आहेत त्याच्या जास्त आपण पाणी घ्यायचं आहे आणि मीठ चवीनुसार घालते याच्यामध्ये. हे मिश्रण एकत्र करून मी एका बाजूला ठेवणार आहे आणि हे आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आता हे एका बाजूला हे राहून दे. हिंग याच्यामध्ये चांगला असा विरघळून दे. हे बघा, आता या बाजूला चिंच इथंही मस्त अशी शिजलेली आहे. हे बघा, ही किती छान शिजून असे तयार झालेले आहे. चांगले आपण शिजवून घ्यायचे. गॅस पण मी बंद केलेला आहे आणि आता मी चाळणीतून ही गाळून घेणार आहे. इकडे मी चाळण ठेवली आहे, एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यावर ही चाळण आहे आणि हे सर्व मी आता हे गाळून घेते. याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून ही चिंच पूर्ण आपण ही गाळून घ्यायची आहे. अशी थोडी हाताने किंवा एखाद्या वाटीने आपण असं हे स्मॅश करून घ्यायचं आहे हे आणि याच्यामध्ये पाणी घालून घालून ही पूर्ण गाळून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मी ही गाळून घेतली. या बाजूला तेच मी भांडं या बाजूला ठेवलं आहे गॅसवर, गॅस चालू करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण ही चिंच जी आहे गाळून घेतलेली होती त्याचं हे पूर्ण पाणी हे याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. आपल्याला गूळ आपण चिंच जेवढी घेतली त्याच्यापेक्षा जास्त आपण गुळाचा वापर करायचा आहे आणि हे सर्व आपण हे आता हलवून घ्यायचं आहे.
हे बघा, त्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट मी इथे दोन चमचे लाल तिखट घातलं आहे. इथे मी मिरे एक चमचा घालते आणि आता त्याच्यानंतर आपल्याला जिरेपूड आहे ही दोन चमचे जिरेपूड घालते आणि हे सर्व आपण एकत्र हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि याला चांगली उकळी येऊन दे, छान असं हे शिजून दे सर्व एकत्र. हे बघा, असं हे हलवून घ्यायचं. गूळ मी जरा खिसलेलाच घेतलेला होता, गूळ पावडर होती. इथे बघा चिंचेची आता ही चटणी तयार झालेली आहे. इथे चांगली अशी याला उकळी आलेली आहे. याचा थिकनेस बघा मस्त आहे, जास्त पण पातळ नाही, जास्त पण घट्ट नाही, अशी आता ही चटणी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ही बाजूला ठेवूया. आता हे बघा छान झालेली आहे चटणी. आता हे मी बंद करून बाजूला ठेवते. त्याच्यानंतर आपल्याला आपल्याला इकडे हिरवी चटणी बनवायची आहे पुदिन्याची आणि त्याच्यासाठी आपण इथे पुदिना एक वाटी घेतलेला आहे, कोथिंबीर थोडी घेतलेली आहे एक मुठभर आणि मिरच्या एक चार पाच घेतलेल्या आहेत आणि साखर लागणार आहे एक चमचा आणि दही एक चमचा आणि आपल्याला मीठ चवीनुसार, एवढं सर्व आपण साहित्य लागेल. आता आपण काय करूया, कोथिंबीर, मिरची आणि पुदिना हे सर्व आपल्याला एकत्र मिक्सरला आपण हे वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये साखर घालायची आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपल्याला दही पण घालायचं आहे. इथे मी हे सर्व मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे आणि ही चटणी आता तयार आहे. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ थोडं घालून घेतलेलं आहे आणि ही चटणी आता तयार आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे मी दही घेतलं आहे, एक दोन वाट्या दही घेतले आहे. त्याच्यामध्ये एक वाटी मी आपली पिठी साखर असते ती घातलेली आहे आणि मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हे दही आपण पूर्ण एकत्र हलवून घ्यायचं आहे. याच्यातल्या काही गुठळ्या वगैरे असतील त्या या निघून जातील म्हणून एकदम असं याचं स्मूथ असं आपण हे तयार करायचं आहे दही, म्हणून हे सर्व मी एकत्र हलवून घेते. हे बघा, इथे मी उडदाची डाळ भिजत ठेवली होती, त्याच्यातलं पाणी काढून ही सर्व वाटून घेतली आहे न पाण्याचा वापर करता आणि त्याच्यामध्ये आपण हे चवीनुसार मीठ घालते आणि आपण हे मिश्रण आता एकत्र हलवून घ्यायचं आहे. हे बघा, हे पीठ असं हे चांगलं असं पण हलवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे जे वडे आहेत ना ते एकदम चांगले कुरकुरीत होतात आणि चांगले तळले जातात. हे बघा, आणि हे पीठ थोडं फुगतं असं हे हलवल्यामुळे, म्हणून आपण हे हलवून घ्यायचं किंवा हाताने सुद्धा हलवलं तरी चालेल. हे बघा किती मस्त झालेलं आहे तयार आता आहे.
हे फुगलं पीठ थोडं हलवल्यामुळे आणि याचे वडे आता चांगले तळले जातील. इकडे मी गॅसवरती पॅनमध्ये तेल घातलं आहे गरम होण्यासाठी आणि हे चांगलं असं गरम झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये हे वडे तळते. हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं, कारण की मग हे आपल्याला वडे आहेत सोडताना हाताला चिटकणार नाहीत आणि याचा आकार आपल्याला गोल हवा तसा आपण देऊ शकतो. म्हणून थोडं थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि वडे हे असे सोडायचे आहेत तेलामध्ये. आणि थोडं अंतराने आपण हे वडे सोडायचे, म्हणजे जेणेकरून हे चिटकणार नाहीत एकमेकांना. हे बघा, अशा छोट्या छोट्या आकारामध्ये आपण हे वडे तळून घ्यायचे आहेत. आता हे थोडं खालच्या बाजूने तळलेले आहेत, आता आपण हे परतूया. हे बघा, आता हे वडे सर्व मी हे परतून घेतलेले आहेत, चांगले असे हे तळले गेलेले आहेत. हे बघा, छान असे त्यांना आकार पण चांगला आला आहे. आता हे आपण सर्व काढून घेऊया. गॅस तोपर्यंत मी मंद ठेवते आणि इथं मी हिंग आणि मिठाचं जे पाणी तयार करून ठेवलं होतं त्याच्यामध्ये आपण हे वडे आता हे सर्व टाकायचे आहेत. असे सर्व वडे मी तळून या पाण्यामध्ये टाकणार आहे. याने काय होणार आहे, पाण्यामध्ये टाकल्यानंतर थोडा वेळ आपल्याला हे वडे पाण्यात टाकावे लागणार आणि त्याच्यानंतर हे वडे बाजूला काढून आपण ह्याच्यातलं पाणी थोडं आपण बाजूला काढून घ्यायचं. असं हे थोडं दाबायचं आणि पाणी काढायचं याच्यामधलं आणि बाजूला हे वडे ठेवायचे आहेत. आणि हिंग घातल्यामुळे आपल्याला हे वडे जरी आपण खाल्लो तरी हे थंड असतात, थंड दही वडे, ते आपल्या म्हणजे पोटाला काही त्रास होणार नाही खाल्ल्यानंतर, म्हणून आपण हे हिंगाचं पाणी वापरायचं आहे. आणि इकडे मी आता ही प्लेटिंग करून घेते. इथे मी वडे एका प्लेटमध्ये असे हे ठेवलेले आहेत आणि त्याच्यावर आपल्याला आपण दही घालायचं आहे. हे बघा, दही आपण हे भरपूर घालायचं आहे. दही मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, चांगलं ते मिक्स करून एकदम स्मूथ दही आपण बनवून घ्यायचं. त्याच्यामध्ये गाठी काही राहता कामा नये असं हे दही आपण आधी बनवून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं थंड होण्यासाठी. आणि त्याच्यानंतर ही आपली आहे चिंचेची चटणी, ही आपण याच्यावरती घालायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला पुदिना चटणी घालायची आहे, ही हिरवी, ही पण मी फ्रीजमध्ये ठेवली होती, त्यामुळे ही याचा रंग बदलला नाही, हिरवीगार तशीच आहे. मी चटणी बनवल्या बनवल्या लगेच ही फ्रीजमध्ये ठेवलेली होती. आणि आपण चटणी बनवतानाच थोडं मिक्सरला त्याच्यामध्ये बर्फाचे थोडे खडे टाकले तरीसुद्धा ही चटणी आहे ना हिरवीगार तशीच छान राहते. आता याच्यावर मी लाल तिखट घातलेला आहे, चाट मसाला घातलेला आहे आणि आपल्याला ह्याच्यावर जिरेपूडसुद्धा घातलेले आहे मी. हे बघा, मस्त असे दहीवडे हे तयार झालेले आहेत थंडगार.
मऊ लुसलुशीत छान असे हे दहीवडे मस्तच तयार झालेले आहे. बघून तोंडाला पाणी सुटलेलं आहे. मस्तच उन्हाळ्यामध्ये खायला दहीवडे एकदम छान लागतात, थंडगार. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही करून बघा मस्तच. तर हे दहीवडे तयार आहेत. कसे वाटले दहीवडे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता दहीवडे कसे झाले ते आपण जरा टेस्ट करून बघूया. एका चमच्याने मी हे दहीवडे आता हे थोडेसे काढून घेते. हे बघा, आत बघा कसे मस्त झालेले आहेत, मऊ लुसलुशीत एकदम. हे बघा, असं हे आतमध्ये एकदम मऊसूत व्हायला पाहिजे तर हे दहीवडे तयार झाले. तर चला, मस्तच झालेले आहेत दहीवडे, नक्की तुम्ही करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटूया Satarchi Sugranमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, मजेत राहा आणि माझा चॅनल बघत राहा. धन्यवाद.